वाशीमच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत तात्या इंचू आणि भालूची धमाल, बाप्पालाही हसू आलं. ढोल ताशांच्या गजरात सुरू असलेल्या वाशीमच्या ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणुकीत यंदा वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. बाप्पांना निरोप देण्यासाठी आले होते तात्या इंचू आणि भालू. मिरवणुकीत डान्स करत, ढोल ताशाच्या ठेकावर उड्या मारत तात्या इंचू आणि भालू यांनी अशी धमाल केली की पाहणाऱ्यांनी थाटून टाळ्या वाजवल्या. लहान मुलांनी तर त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी एकच झुंबड उडवली. गणेश भक्तांसोबत थिरकणारा भालू आणि त्याला साथ देणारा तात्या इंचू हे पाहून साऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. विसर्जन मिरवणुकीच्या गडबडीत हास्याचा हा डोस मिळाल्याने भक्तांना आनंदाची भर पडली.
ऐं भगभुगे भग्नि भागोदरी पेपो ब्लुम क्लिम क्लिम ओम फट स्वाहा.
तावडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
ओम फट स्वाहा. तू आता शांत पडून राहा.
आणि काय करू?
ओम फट स्वाहा.